मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या अठ्ठावीस जुलैपासून रोज रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहे. तर नुकतीच या पाचव्या सीझनची पत्रकार परिषद पार पडली. तर या पाचव्या सीझनच्या प्रेस कॉन्फरन्सला या कार्यक्रमाचे नवे होस्ट रितेश देशमुख यासोबतच कलर्स मराठीचे प्रोग्रॅम हेड केदार शिंदे यासोबतच कलर्स मराठीचे मुख्य हेड अनिकेत जोशी आणि वायकॉम एटीनचे विनोद सर उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी उपस्थित पाहुण्यांना या वर्षीची बिग बॉसची थीम कशी असणार असं विचारलं. यावर केदार शिंदे आणि रितेश देशमुख यांनी सांगितलं, यावर्षी घरामध्ये चक्रव्यूह असणार आहे. जो कोणी स्पर्धक येईल तो चक्रव्यूहमध्ये अडकणार आहे आणि या चक्रव्यूहातनं तो बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हीच आहे या बिग बॉस मराठी सीझन पाचची थीम. तर मंडळी, यावर्षी बिग बॉसच्या घरामध्ये चक्रव्यूह असणार आहे आणि त्या चक्रव्यूहातनं स्पर्धकांना बाहेर पडावं लागणार आहे. तर हीच आहे यावर्षी बिग बॉस मराठी सीझन पाचची थीम. तर बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.